हाय फ्रेंड्स, माझं नाव मनोज आहे. मी 30 वर्षाचा तरुण आहे. एवढं वय होऊनसुद्धा माझं लग्न कुठेच जमत नव्हतं. यामुळे माझे आईवडीलसुद्धा नाराज होते. मी शिक्षण पूर्ण केलं होतं, पण नोकरी काही मिळालीच नाही. म्हणून मी तालुक्याच्या ठिकाणी कचेरीमध्ये काम करत होतो. तिथे काम केल्यावर मला दिवसाला 200 ते 400 रुपये मिळायचे. त्याच्यावरच मी घर चालवायचो. नोकरी मला मिळत होती, पण बऱ्याच ठिकाणी पैसे द्यावे लागणार होते. यामुळे पैशाने मी कमी पडायचो. लग्नाचे वय होऊनसुद्धा आपल्याला नोकरी नाही म्हणून मुलगी मिळत नाही, या गोष्टीमुळे मी नाराज होतो. आणखी 1-2 वर्षे गेले की मी मुलगी पाहायचं बंद करणार होतो, कारण एवढ्या मोठ्या वयात कोण मुलगी देणार? लग्न न जमल्यामुळे अनेक मुलींना व बायांना मी पटवण्याचा प्रयत्न करायचो, पण माझ्या जाळ्यात कोणी अडकतच नव्हतं. मी तब्येतीने चांगला होतो व दिसायला थोडा जाडजूड होतो. पण आजकालच्या मुली सगळंच पाहतात, नुसतं शरीर नाही, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना पैशावाला नवरा हवा असतो. शिवाय घरदारही चांगलं असावं लागतं. यामुळे आपलं लग्न जमेल हा विचार मी हळूहळू डोक्यातून काढून टाकू लागलो होतो. एके दिवशी कचेरीमध्ये अतिशय सुंदर बाई मला भेटायला आली होती. ती उंच आणि जाडजूड होती. तिचा पाठीमागचा भाग खूपच जाड झाला होता आणि चालताना तो डगाडगा हलायचा. शिवाय तिचे बॉलही घागरीसारखे मोठे झाले होते. मी विचार केला, या बाईला किती समाधान आणि सुख मिळत असेल, तेव्हाच ती अशी झाली असणार आहे. पण तिला बोलल्यावर मला समजलं की ती एक विधवा आहे. 2 वर्षापूर्वी तिचा नवरा अपघातात गेला होता. तिला काही मूलबाळही झालं नव्हतं. एक घरगुती काम घेऊन ती माझ्याजवळ आली होती. आपलं लग्न जमत नाही म्हणून निदान तिला तरी पटवून पाहू असा विचार माझ्या मनात आला होता आणि हळूहळू त्या विषयाकडे मी येणारच होतो. ती मला म्हणाली, मी घरी एकटीच असते. मला जे सुख पाहिजे ते आता मिळतच नाही. मी म्हणालो, कोणतं सुख हवं आहे? ती म्हणाली, या वयात कोणतं सुख पाहिजे असतं ते तुम्ही ओळखून घ्या. ती असं बोलल्यावर मी ओळखून घेतलं, हिला कोणीतरी ठोकणारा माणूस पाहिजे. यामुळं मनातल्या मनात मी जाम खुश झालो होतो. जी संधी मी शोधत होतो ती माझ्यासमोर उभी होती. मी म्हणालो, सुगंधाबाई, तुम्ही कोठे राहता? ती म्हणाली, बाई कशाला म्हणतात, नुसतं सुगंधा म्हणा मला. मी पुन्हा म्हणालो, सुगंधा, तुम्ही कोठे राहता? ती म्हणाली, या शहरातील पलीकडच्या बाजूला मी राहते. रात्र रात्र ज्याची वाट पाहत होतो ते मला भेटत नाही. मी क्षणाचाही विचार न करता लगेच म्हणालो, मी येऊ का तुम्हाला भेटायला संध्याकाळी? ती लगेच हो म्हणाली. यामुळे माझी कळी लगेचच फुलू लागली होती. यानंतर तिचं काम झाल्यावर तिने मला घरचा पत्ता एका कागदावर लिहून दिला. मी तो वाचला आणि लगेच खिशामध्ये ठेवला. पण मला एक अडचण येणार होती, ती म्हणजे ती जिथे राहत होती तिथेच बाजूला माझ्या मित्राचं घर होतं. यामुळे मला वाटायचं तिला भेटायला गेलं तर तो पाहू शकतो आणि मला ओळखून नावही ठेवू शकतो. पण मी त्या कामासाठी जीवावर उदार झालो होतो. काही करून मला ते सुख मिळवायचंच होतं. मी आता संध्याकाळ होण्याची वाट पाहत होतो. ती भेटून गेल्यापासून माझा पोपट सारखा नाचू लागला होता. संध्याकाळ झाल्यावर मी तिच्या घराकडे जाण्यासाठी निघालो, पण वाटेतच मला तो ओळखीचा मित्र भेटला. मी त्याला म्हणालो, काही नाही, जरा माझं काम आहे, मी जाऊन येतो. तोही गडबडीत असल्यामुळे निघून गेला आणि माझ्या मनातील धाकधूक जरा कमी झाली होती. थोड्या वेळाने मी तिच्या घरी आलो. ती खूपच नटून बसली होती. ओठांना वेगवेगळ्या प्रकारची लाली तिने लावली होती आणि अंगावर वेगळाच सेंट मारून घेतला होता. मी विचार केला, नवी नवरी तर आपल्याला मिळाली नाही, पण हिलाच आता आपली नवरी समजायचं आणि तिच्याबरोबर सर्व काही करायचं. सुगंधाने माझ्यासाठी जेवण बनवले होते. जेवण झाल्यानंतर तिने बेड तयार केला आणि मला म्हणाली, जा तिकडे झोपा थोडं. मी उताना होऊन बेडवर पडलो. तितक्यात ती जवळ आली आणि माझ्या पाठीवरून हात फिरवू लागली. तिचा स्पर्श झाल्यावर मला थोडं स्वर्गातलं सुख मिळायला लागलं होतं. हळूहळू ती करण्यासाठी तयार झाली. मग मीही कपडे काढून तिला पोपट दाखवला. तिने तो बराच वेळ तोंडातही घेतला. सर्व काही करण्यासाठी मी रेडी होतो, पण ती मला म्हणाली, मी पुढून नाही करणार, मला तुम्ही मागूनच काय करायचं ते करा. तिचं सीट खूपच जाड आणि वाकलेलं होतं, पण मीही त्याच्यामध्ये पोपट घुसवला तशी ती ओरडायला लागली. पण जवळ कोणीच नसल्यामुळे मला काही भीती वाटलीच नाही. मी जोराजोरात दणके हाणायचो तशी ती ओरडायची आणि मजाही घ्यायची. तिला माझी आणि मला तिची चटक लागल्यामुळे ती मला रोजच मागून करण्यासाठी फुकट बोलू लागली आणि मीही नित्यनियमाने तिची सेवा.